नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. 9 एप्रिलपासून चैत्र महिना चालू झाला आहे. उद्या 13 एप्रिलला Shri panchmi, Lakshmi Panchami आहे. या पंचमीलाच आपण Chaitra Panchami असे म्हणतो. चैत्र पंचमीला आपण माता सरस्वतीचे पूजन करतो. या चैत्र पंचमीला आपण एक प्रभावी सेवा करायची आहे. ही प्रभावी सेवा आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे. आपल्या मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी, mulancha kushagr buddhi Sathi आईने हा उपाय करायचा आहे. आपली मुले लहान असू देत किंवा कॉलेजला जाणारे असू देत, शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक मुलां-मुलींसाठी आईने हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांवर माता सरस्वतीचा अखंड आशीर्वाद राहतो. तसेच माता लक्ष्मीचीही अखंड कृपादृष्टी आपल्या मुलांवर राहते. मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तसेच अभ्यासात प्रगती होण्यासाठी याचा खूपच उपयोग होतो. चैत्र पंचमीला माता सरस्वतीचे पूजन केले जाते. या चैत्र पंचमीला आपण हा उपाय करायचा आहे. आई किंवा वडील या दोघांपैकी कोणीही हा उपाय केला तरी चालतो. हा उपाय कसा करायचा हे आता तुम्हाला मी सांगते. दर्भाची काडी घ्यायची आहे. ती काडी मधात बुडवून तुम्ही तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर काढायचे आहे. हे अक्षर सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. हे कसे काढायचे हे स्क्रीनवर मी दाखवत आहे. या उपायाने तुमच्या मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये नक्कीच चांगला फरक पडतो. जर दर्भाची काडी नसेल तर एखादा सोन्याचा दागिना ज्याला टोक असेल, जसे आपल्या कानातले असते त्याला पाठीमागच्या बाजूला टोक असते, त्याने आपण हे अक्षर आपल्या मुलांच्या जिभेवर काढू शकता. किंवा तुळशीची काडी घ्यावी, त्यानेही आपण हे एम हे अक्षर आपल्या मुलांच्या जिभेवर काढू शकता. जर काहीच नसेल तर मुलांच्या जिभेवर तुम्ही तुमच्या बोटानेही एम हे अक्षर तुम्ही काढू शकता. हा उपाय तुम्ही सकाळी लवकर केला तर चालेल किंवा दिवसभर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय छोटा उपाय आहे पण खूपच प्रभावी आहे. मुलांच्या बुद्धीचा विकास याने चांगलाच होतो. आपल्या मुलांवर जर सरस्वती माता प्रसन्न झाली तरच आपली शिक्षणात प्रगती होते. शिक्षणात प्रगती झाली तरच आपली पुढे प्रगती होते. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माताही प्रसन्न होते. त्याचबरोबर येथे तुम्हाला मी एक सरस्वती मंत्रही देत आहे, तोही मुलांच्याकडून म्हणून घ्यायचा आहे. हा मंत्र मुले जर लहान असतील तर आईने म्हटला तरी चालेल. हा मंत्र तुम्ही मुलांच्याकडून रोजच म्हणून घ्यावा.
सरस्वती वंदन पुढीलप्रमाणे. या कुंदेतु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिः दैवैः सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
याप्रमाणे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सरस्वती मातेची प्रभावी सेवा केली तर नक्कीच आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये फरक पडेल. या पद्धतीने तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.